नमस्कार मित्रांनो, मी Sohan Kumar. आपण बघत आहात Ek athavan सोनेरी क्षणाची साठवण. मित्रांनो, मी आज एका ठिकाणी शूटसाठी आलो आहे, जिंतूरला, म्हणजे आपल्या येलदरीजवळ आलो आहे. आज मी ज्यांना तुम्हाला भेटवणार आहे ना, कदाचित आपल्या वयाची पिढी ज्यांनी नव्वदचा काळ घालवला ते यांना ओळखणार नाहीत, पण ते आपले गुरुजी होते. खूप चांगला त्यांचा कालखंड येलदरीमध्ये राहिला आहे. खूप चांगले चांगले स्टुडंट्स त्यांनी घडवलेत. आज मी त्यांच्याकडे आलो आहे. ते गुरुजी कोण आहेत हे मी तुम्हाला मध्ये गेल्यानंतर सांगणार आहे. तुम्ही चला माझ्यासोबत. अरे वा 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 वा, काय नाव बेटा तुझं?
आर्या.
मित्रांनो, नेहमीप्रमाणे आलो घरात. आज मी ज्यांना तुम्हाला सगळ्यांना भेटवणार आहे ना, तर आपल्या वयाची पिढी जे ज्यांनी नव्वद ऐंशीचा काळ दहावीत घालवला तर कदाचित त्यांना ते ओळखणार नाहीत. पण आपल्या आधीची जी पिढी होती ना, हॅट्सऑफ, यांना एवढं ओळखतात आणि म्हणजे एवढं नाव नाव सांगू, नाव आहे पंडित विठोबा घुगे. आठवलं? आपल्या जिल्हा परिषद शाळेचे गणिताचे घुगे गुरुजी. त्यांचा जन्म दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यासोबत आज करणार आहोत आणि बऱ्याच लोकांचे कमेंट मला आले की एकदा घुगे गुरुजींना आम्हाला एक आठवणमध्ये भेटायचं आहे. तर मी तुमच्या आग्रहास्तव आज सरळ जिंतूरला आलो आहे घुगे सरांच्या घरी. तीस मार्च एकोणीसशे शहात्तर साली ते आपल्या येलदरीच्या जिल्हा परिषद शाळेला जॉईन झाले आणि त्यांचा कालखंड थोडासाच राहिला येलदरीमध्ये, पण एवढा गोल्डन पिरियड राहिला की त्यांच्या हाताने असे काही स्टुडंट्स घडलेत की ते खूप उच्च पदावर आहेत आज. आणि ते आवर्जून आपल्या म कारकिर्दीचं किंवा आपल्या यशाचं श्रेय घुगे सरांना देतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मग ते एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांची निवृत्ती झाली, म्हणजे त्यांनी येलदरीला सोडलं कारण की त्यांची परीक्षा वगैरे झाली, ते मोठ्या पदावर हिंगोली या ठिकाणी गेले. त्यांना चार मुली आणि एक मुलगा. पहिलीचं नाव प्रतिभा, दुसरीचं नाव शारदा, तिसरीचं नाव चंद्रप्रभा आणि ज्योती, आणि मग एक मुलगा झाला संतोष. आता हे सगळे गुरुजींनी खूप चांगल्या ठिकाणीच मुलींना दिलं आहे, मस्त वेल सेट आहे सगळे. संतोष सरांसोबत राहतो, त्याची फॅमिली. मी सगळ्यांना तुम्हाला भेटवणार आहे एक एक करून. काकू पण येतील, सगळ्यांना आपण भेटू आणि मस्त आपण आज गप्पा मारणार आहोत घुगे सरांसोबत. गुरुजी नमस्कार.
<laughs> नमस्कार.
Ek athavan सोनेरी क्षणाची साठवण या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, तुमचा जन्म कधी झाला होता सर?
दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास.
आणि मग म्हणजे तुम्ही प्रॉपर राहायला कुठं होते?
मी आंबरवाडी.
म्हणजे आणि आणखी एक घुगे सर होते आपले ते,
हां, विक्रम घुगे.
हां ते ते पण अंबरवाडीचेच का?
हां, ते हां, अंबरवाडीचेच आमचे भाव भावकीचे ते म्हणजे भाव.
म्हणजे आमच्या शाळेला दोन गुरुजी अंबरवाडीने दिलेले, दोन गुरुजी आम्हाला अंबरवाडीने दिलेले.
हो, आम्हाला दोन घुगे.
आणि
हो, आणि एक दोघंही एक एकाच वेळेस होतो.
अच्छा,
हो, ते आणि मी एकाच वेळेस होतो तिथं.
आणि तुम्ही कुठल्या विषयाला शिकवत होता सर?
मी गणित शिकवायचो.
आमचं दुर्भाग्य हो सर, आम्ही तुमच्या काळात काळखंडामध्ये शिकलो नाही तर, पण तुमचे स्टुडंट खूपच कौतुक करतात गुरुजी तुमचं, की म्हणजे खूप चांगले आपले एम डी युनुस म्हणून आहेत औरंगाबादला, ते येलदरीचे कंपाऊंडरचे मुलं, ते तुमचं म्हणजे आवर्जून प्रत्येक याच्यामध्ये सांगतात की आज जर ते गुरुजी नसते तर मी एवढा मोठा माणूस नसतो, किंवा जो काय आहे ते घुगे गुरुजींमुळं आहे असं ते म्हणतात.
<chuckles> हां. हां, हां. हां. हं. <chuckles> हां.
गुरुजी तुमचं लग्न कधी झालं?
माझं एकोणीसशे एकोणसत्तर साली झालं.
बरं.
हां.
आणि तुम्हाला मुलं मुली
अ, पहिली मुलगी झाली एकोणीसशे एकाहत्तर साली.
किती मुली आहेत तुम्हाला?
मला चार मुली आहेत, एक मुलगा आहे.
अच्छा, मुली काय करतात आता?
आता मुलीपैकी अ, एक नंबरची जी मुलगी आहे ती अंगणवाडीत आहे, प्रतिभा.
काय नाव? प्रतिभाताई अंगणवाडीला आहे.
हं. अंगणवाडीत आहे. आणि दोन नंबरची शारदा जी आहे ती हाऊसहोल्ड.
बरं,
हो, तीन आणि चार नंबरच्या ज्या मुली आहेत त्या सिनियर क्लर्क म्हणून काम करतात.
कुठे?
अ, चंद्रप्रभा आहे परतूरला तहसीलमध्ये आणि ज्योती आहे परभणीला अ, जिल्हा परिषदमध्ये सिनियर क्लर्क.
बरं, म्हणजे शिक्षणाकडे भरपूर तुम्ही त्या काळात मुलींवर लक्ष दिलं.
हो, <chuckles> खरं आहे.
आणि ह्या घुगे सरांच्या ज्या चारही मुली आहेत वेल सेट आहेत, आणि ज्यांच्या ज्यांच्या क्लासमेट होत्या सगळ्यांनी कमेंटमध्ये करून सांगा की कोण कोणाची क्लासमेट होती, ठीक आहे. आणि संतोष दादा काय करतो आता?
तो एक क्लर्क आहे.
अच्छा, मग जिंतूरलाच का?
हा, जिल्हा परिषदेला क्लर्क. नाही, आसेगाव म्हणून इथं जवळगाव आहे. इतके दिवस तो अमरावतीमध्ये होता, आता जिल्हा ट्रान्सफर होऊन इथं आलेला आहे.
त्याचं लग्न वगैरे झालं?
हो, लग्न झालेलं आहे.
कुठली सुनबाई?
सुनबाई आडगावच्याच आहेत. आमच्या विहीनबाई म्हणजे अंबरवाडीच्याच आहेत, माझी बहीणच लागते ती, म्हणजे बहिणीचीच मुलगी केली मग.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे मा अच्छा असं झालेलं आहे.
हां, नात्यातच आहे, आडगावचे आहेत, आडगाव दराडे म्हणून.
ओके ओके. सुनबाई काय करतात?
हं. नाही, हाऊसहोल्ड, घरगुती घरकाम.
हो असो. गुरुजी तुम्ही येलदरीला कधी जॉईन झाला होता?
मी आलो त्या ठिकाणी तीस मार्च एकोणीसशे शहात्तर, बी एड झालो आणि त्या ठिकाणी आलो.
बी एड कुठून केलं सर?
परभणी शासकीय याच्यातून, विद्यालयातून.
अच्छा. आणि तुम्ही येलदरीला जी आता त्या तळ्याकाठीची जी शाळा आहे त्या शाळेवर आले होते का त्या प्रयोगशाळेमध्ये?
नाही नाही नाही, ते इकडची जी तळ्याकाठी जी शाळा आहे त्या त्या शाळेवरच आलो.
त्या शाळेवरच आले होते. आणि ही शाळेची स्थापना तुम्ही यायच्या आधी किती वर्ष आधी झाली होती गुरुजी?
प्रायमरी शाळा तर एकोणीसशे छप्पनला ज्यावेळेस तिथं धरणाचं काम सुरू झालं त्यावेळेसच इरिगेशन विभागाने ती बांधून दिली. पण पूर्ण हायस्कूल कधी झालं मला काही डेट सांगता येणार नाही, पण मी याच्या बरेच अगोदरपासून मॅट्रिकच्या वर्गात होते.
हां, मॅट्रिकपर्यंत होती म्हणजे तुम्ही आल्यानंतर.
हां, हो हो.
आणि तुम्ही किती वर्ष तिथं काढले येलदरीच्या शाळेत?
मी जवळजवळ दहा वर्षे, एकोणीसशे शहात्तर ते सत्त्याऐंशी.
दहा वर्ष होतो.
बरं. आणि कुठला विषय शिकवायचे?
गणित गणित अर्थातच गणित. मी गणिताचाच असल्यामुळं गणित शिकवायचो.
बरं बरं तुमच्या आठवणीतले काही स्टुडंट्स?
<laughs> भरपूर येतं.
पण असे म्हणजे आवर्जून नाव घ्यावं असे?
आवर्जून नाव घेणे म्हणजे माझा, मी ज्या विद्यार्थ्याचा फॅन आहे त्यांचा शिक्षक नाही, माझा फॅन असलेला विद्यार्थी युनुस आहे.
हां. अरे क्या बात है.
<laughs> आणि त्यांनी दीडशेपैकी एकशे सत्तेचाळीस गुण घेतले होते. माझी अपेक्षा दीडशेपैकी दीडशे घ्यावाशी होती, पण ते तीन मार्काचं एक बीट थोडं हार्ड आल्यामुळं ते घेऊ शकलं नाही.
बरं.
तर माझ्या म्हणजे आउटस्टँडिंग परफॉर्मन्स असलेला युनुस.
नाही, त्यांनी एक मला इन्सिडन्स पण सांगितला युनुस सरांनी की पेपर आल्यानंतर सुद्धा ते कुठं जिंतूरला कुठेतरी परीक्षा द्यायला गेले होते, तर ते येताना सरांनी तो पेपर परत रिवाईव्ह करून घेतला त्यांच्याकडनं.
परीक्षा जिंतूर हायस्कूल. हो,
म्हणजे त्या काळात असे शिक्षक भेटणं म्हणजे एक सौभाग्यच असतं हो सगळ्यांचं. गुरुजी, आणखी कोणी स्टुडंट तुमचे?
आहेत ना Yeldari चे भरपूर विद्यार्थी आहेत माझे की जे मला आवडते विद्यार्थी आहेत. तर पण त्याच्यात बहुतेक शिक्षकांची मुलं, जसं अशरफ कच्ची आहे, काजीसनचे मुलं येतं, ते पुन्हा कॅम्प ऑफिसर कारामुंगे त्यांचा मुलगा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे तिथले जे अधिकारी होते त्यांची मुलं मुली, ती पर्यायच नव्हता ना, आमच्याकडेच यायचे ना, त्याच्यामुळं खूप खूप विद्यार्थी.
हम्म, हम्म. हां, त्यांचा मुलगा. हां, यायचे होते ना. मग तुमचं मूळ गाव अंबरवाडी आहे की सावळी आहे सर?
नाही, माझं अंबरवाडी.
आणि म्हणजे मग द- हे सगळे जे घुगे आहेत ते अंबरवाडीतच असतात म्हणजे हे?
हा, नाही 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 नाही, वेगळ्या गावात आहेत.
हं?
केहाळला आहेत, सावळीला आहेत.
हां, तेच म्हणतो. हां.
तसे आम्ही मूळ राजस्थानचे.
बरं.
आ राजस्थानमध्ये आमचं वंजारी समाजाचं मूळ आहे.
कुठलं?
त्याच्यातला एक पुरुष बीडला आला आणि तिथून तो या ठिकाणी घेवंड्याला आला.
बरं.
पहिला जिंतूर तालुक्यात वंजारी समाजाचा माणूस येणारा घुगे घेवंड्याला आला.
हां. ते घेवंडा कुठं आहे?
हे घेवंडा जिंतूरजवळ, नेमगिरीजवळ आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे Yeldari आणि निमगिरीच्या मध्ये.
इथं इथं जवळ आपल्या तीन दोन तीन किलोमीटरवर जिंतूरपासून.
बरं बरं बरं.
आणि तिथून मग त्याच्यातला एक पुरुष सावळीला गेला, एक केहाळला गेला, एक अंबरवाडीला गेला आणि त्यांचा विस्तार वाढत गेला.
बरं, हे अंबरवाडी गाव आहे त्या ठिकाणीच होतं की अं, तुमचं म्हणजे ते म्हणजे म्हणतात ना की तळ्यातनं गावं उठले बा.
हा, पुनर्वसन झालेलं आहे. Yeldari धरणामुळं एकोणीसशे चौसष्ट साली गावाचं पुनर्वसन झालेलं आहे.
हम्म. हां.
एक मूळ गावाच्या एक किलोमीटर बाजूवर,
ते एकोणीसशे छप्पनला मग वर आलं का
नाही, एकोणीसशे चौसष्ट साली तळ्यात ते ठिकाणून अलीकडे एक किलोमीटर अंतरावर पुनर्वसन झालेलं आहे.
ते तळ्यातनं? हम्म, हम्म.
असे जवळजवळ या धरणामुळं चोवीस गाव विस्थापित झालेले आहेत.
मग अ, तुमचा एकोणपन्नासचा जन्म म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या तळ्यातल्या गावात जन्म झालाय तुमचा.
हो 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 मी आठवीला होतो ज्यावेळेस आमचं तळ्यातलं ते गाव इकडं पुनर्वसन होऊ लागलं, त्यावेळेस मी आठव्या वर्गात होतो.
बरं. मग कुठं होती ती शाळा तुमची आठवी वर्गाची?
नाही नाही, मी जिंतूर हायस्कूलला शिकायचो, पण उन्हाळ्यात ते सामान जुन्या गावातून इकडं नव्या गावात आणणं वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा. शिक्षण शिक्षण तुमचं जिंतूरला झालं
जिंतूर हायस्कूल पाचवीपासून दहावीपर्यंत.
आणि मग बाकीचं पुढचं शिक्षण?
बाकीचं अकरावी म्हणजे त्यावेळेस पी you see म्हणायचे त्याला, प्री युनिव्हर्सिटी कोर्स, तो देवगिरी कॉलेजला केला मी.
अच्छा.
First year B S Devgiri college Aurangabad.
Devgiri म्हणजे औरंगाबादला?
हां, आणि फर्स्ट इयर केलं मी गव्हर्मेंट कॉलेज औरंगाबाद आणि second year final Shivaji college परभणीला केलं.
अरे बाप, मग ते शिक्षणासाठी बराच परिश्रम घेतला गुरुजी.
<laughs> हो हो, एकटे नाही, आमच्या गावचे विद्यार्थी असायचे.
आणि मग एकटे राहायचे तुम्ही? म्हणजे स्टुडंट लाईफच ना, काहीतरी कुठेतरी रूम करून राहायचं त्या काळामध्ये, है ना?
हा हो हो, स्टुडंट लाईफ. हो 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 हो.
आणि खूप परिश्रम केले गुरुजी. आणि तुमचं सगळं गणितावरच जास्त कंट्रोल होता.
नाही परी <laughs> गणित कंट्रोल म्हणून नाही म्हणता येणार. आम्हाला अष्टपुत्रे सर होते आणि त्यांनी, मी गणितात कच्चा होतो खरं मुळात, पण त्यांनी माझ्यावर इतकी मेहनत घेतली की मी मॅट्रिकला गणितात शंभरपैकी शंभर मार्क मिळून दिले.
हां हां. हम्म,
आणि हा कॉन्फिडन्स त्यांना अगोदरच होता परीक्षा द्यायच्या. त्यांनी मुख्याध्यापक मांडे होते, त्यांना सांगितलं की हा विद्यार्थी आहे की हा गणितात शंभरपैकी शंभर मार्क घेईल. त्याच वेळेस इंग्रजीचे बाजूला शिक्षक होते भातलवंडे म्हणून, त्यांनी सांगितलं हा विद्यार्थी इंग्रजीत नापास होईल.
हम्म, हम्म,
मांडे सरांना सांगितलं. मग ते आले, त्यांनी पाहिलं, थोडंसं गायडन्स केलं आणि मी मी इंग्रजीत जेमतेम पास झालेलो आहे. मला इंग्रजीत तितकी जमत नाही असं आहे.
हम्म. हां. गुरुजीने एक बोलता बोलता हे सांगितलं की त्या सरांनी यांच्यावर खूप मेहनत घेऊन, यांचं अष्टपुत्रे सरांनी यांच्यावर खूप मेहनत घेऊन यांना घडवलं आणि तोच ब्रीदवाक्य त्यांनी मनात ठेवून यांनी पण अशा प्रत्येक स्टुडंटवर, जे कच्चे स्टुडंट होते किंवा जे अभ्यासात किंवा गणितात थोडे कच्चे होते, त्यांच्यावर एवढे मेहनत करून, असे म्हणजे प्रत्यक्षात स्टुडंट सांगतात मला की त्यांनी आम्हाला काही जमत नव्हतं तर सरांनी बसून करून आम्हाला असे मॅथ्स सॉल्व करून घेतले, त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आहोत.
अष्टपुत्र
तर घुगे सरांचा एक खूप मोठा म्हणजे वारसाच त्या याने त्या सरांनी यांच्यावर यांच्यावर त्यांच्यावर असं करत त्यांनी इथपर्यंत आणला आहे. तुम्ही लग्न तुमचं कधी झालेलं आणि काकू कुठल्या?
एकोणीसशे एकोणसत्तर, पांगरी म्हणून जिंतूरजवळच गाव आहे, पाच किलोमीटर अंतरावर परभणी रोडला.
बरं बरं. हे तुमच्या नात्यातली की काय नवीन नातं जोडलेलं?
नाही, नात्यात म्हणून नाही. काय झालं, इकडची आमची शेती तळ्यात गेल्यामुळं आम्ही पांगरीला शेती घेतली आणि तिथं आमचे आईवडील राहायचे.
बरं
मग त्यांना ही मुलगी पाहण्यात आली आणि त्यांनी ती माझ्यासाठी पसंत केली आणि आमचं एकोणसत्तर साली लग्न झालं.
बरं. म्हणजे तुम्ही गुरुजी टीचर होण्याआधीपासून लग्न झालेलं?
हा, दोन वर्ष अगोदर. मी एकाहत्तरला बी एस सी झालो, त्याच्या अगोदरच मला एकाहत्तरला मुलगी झाली पहिली.
मग तुम्ही असं हे का नाही केलं, म्हणजे तुम्ही बच म्हणजे हे नाही डिस्टर्ब नाही झाला की लग्न झालं आता काय शिक्षण करायचं
<laughs> डिस्टर्ब नाही, उलटं काय झालं की माझे फर्स्ट इयरचे जे मार्क होते त्याच्यापेक्षा सेकंड इयर आणि फायनल मी जास्त मार्क मिळवले <laughs> लग्नानंतर.
लग्नानंतर?
<laughs>
आणि तुम्ही काही नसताना तुम्हाला फक्त शेती वगैरे आहे म्हणून मुलगी दिली, शिक्षण करत होता मुलगा.
हां, त्या नाही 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 काहीच नाही, प्रॉपर्टी वगैरे फक्त शेतीचीच, आणि ती त्यांच्याच गावात होती ना, पांगरीमध्ये शेती होती.
हां, बरं.
हां,
न मला गुरुजींचं एक सांगायला आवडतं. गुरुजी पहिल्यापासूनच एकदम कडक बरं का, जसे आत्ता बोलतायत ना, आत्ता त्यांचं वय मला असं वाटतं शहात्तर वर्ष असायला पाहिजे आणि आजही गुरुजी एक एक पिल्स एक गोळीसुद्धा घेत नाहीत.
म्हणजे किती आज बघा ना, म्हणजे पंचवीस तीस वर्षानंतर काहीतरी शुगर, बी पी, हे ते, यांचा फिटनेसचा राज काय, आपण त्या विषयावर पण बोलू गुरुजींना. म्हणजे काय योगा करतात, रनिंग करतात, वॉकिंग करतात काय? सर आम्ही तुमचे स्टुडंट आहेत आणि खूप ज्युनियर आहेत, म्हणजे एवढे ज्युनियर की आम्ही चाळीस पन्नास पण आम्ही क्रॉस नाही केली, पण नको तेवढ्या बिमाऱ्याने वेडं घातलं आहे आम्हाला.
हां.
तुम्ही एवढे फिट आहात, त्याचं काही राज आहे का हो? म्हणजे काय म्हणजे सांगू शकता?
राज असं म्हणून काही नाही, फक्त वेळेवर जेवण, कुठलं व्यसन किंवा असं एक हे टाळायचं आणि
शुगर, बी पी,
काय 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 नाही, थोडंसं आपण हेल्दी जर म्हणजे आनंदी जर राहिलो तर त्याचा बेनिफिट.
हां हां. पण ते आनंदीचं कारण सांगा ना आमच्या सगळ्या लोकांना, तुम्ही जे आनंदी राहते.
<laughs> आनंदी काय नाही, आनंदी ज्यावेळेस आपल्याला चांगल्या घटना घडतात तेव्हा तर आपण आनंदी असतोच, पण जर एखादी वाईट घटना घडली तरीसुद्धा आपलं संतुलन न बिघडू देता त्याच्यातून आपण कसं सावरता येईल.
डेली मॉर्निंग वॉकला जातात?
नाही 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 सर, नाही केला प्रयत्न मी काही दिवस आमच्या मित्राच्या यानं आम्ही जात होतो, पण सकाळी उठायचा कंटाळा येत असल्यामुळं <laughs> ते मी टाळलं, म्हणजे उठत नाही.
काहीच नाही. जेवणात काय खाता हो सर?
जेवणात भाजी आणि पोळी, वरण, बस, जे आपलं नॉर्मल आहे.
भारी है ना?
तल तेलकट तळ हे नाही नाही नॉनव्हेज वगैरे नाही.
नॉनव्हेज नॉनव्हेज वगैरे?
मी अगोदर खात होतो, नाही असं नाही.
गुरुजी एक अपवाद आहेत बरं का या गोष्टीला, पण व्यायाम करत जा, चांगलं राहत जा, चांगलंच खात जा. म्हणजे गुरुजी फिट आहे त्याचा अर्थ आपण होणार नाहीत, कारण की आपल्याला आपण गुरुजीने जे खाल्लं त्या काळामध्ये, म्हणजे असं देसी तूप दे म्हणजे काय म्हणतात ना त्याला, देसी तूप खाल्लं असेल, गावरान सगळ्या गोष्टी खाल्ल्या असतील, त्याच्यामुळे ह्या सगळ्या हाडांमध्ये दम आहे. आपण सगळं हायब्रिड खायला लागलो आहे, सगळं आर्टिफिशियल खायला लागलो आहे, आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण जेवणाकडे लक्ष करा आणि डेली वॉक करा, योगा करा, सगळं करा. मी तर करायचा प्रयत्न करतो पण होत नाही आहे असं. पण मला एक गोष्ट आवर्जून सांगायला आठवते की आपल्या येलदरीमध्ये की नाही सगळ्यात पहिला टेलिव्हिजन म्हणजे आमच्या नजरेत पडला तो घुगे सरांकडे होता. टी व्ही म्हणजे खूप मोठा असा अँटिना लावलेला आणि सगळ्यांनी सांगितलं काहीतरी हवेत चित्र येतात. म्हणजे आम्ही बालपणी आम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. हवेत चित्र येतात, जसं हवेत गाणं येतं रेडिओमध्ये ऐकायला तसे चित्र येतात. आता इंदिरा गांधी तिकडं कार्यक्रम ते त्यांची डेथ झाली म्हणून तो जो काही कार्यक्रम दाखवला तो डायरेक्ट इथं दिसला. म्हणजे असं काहीतरी चलचित्र वगैरे दिसतात त्याच्यात सगळं टी व्हीसारखं. म्हणजे हे हा एक मिरॅकल आपल्यासाठी होतं की त्या घराकडं पाहणं म्हणजे टी व्ही पाहिल्यासारखं झालं, असं काहीतरी होतं. त्या विषयावर पण आपण बोलू की कोणत्या साली आपल्या येलदरीमध्ये पहिला टी व्ही आपल्या येलदरीमध्ये आला, त्या विषयावर बोलू आपण गुरुजींना. येलदरीत एक टी व्ही आला होता फक्त तुमच्याकडे, म्हणजे त्याची कहाणी सांगाल का सर?
हो बरोबर.
म्हणजे खूप एक हे होते आम्हाला अट्रॅक्शन होतं.
<laughs> काय झालं, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधी वारल्या आणि त्यांचं ते शेवटचं जे अंत्यदर्शन आहे ते दूरदर्शनवर त्यांनी दाखवलं होतं. तर मी जिंतूरला आलो होतो इथं, अच्छा म्हणून आहेत त्यांच्याकडे, तर अगदी शंभर दोनशे लोकं त्यांच्या घरात तिथं समोर बसलेले आणि ते पाहायले.
ते बघणं
ते मला इतकं चांगलं वाटलं ते पाहण्याचं. तर माझे मित्र कारामंगे साहेब होते कॅम्प ऑफिसर, त्यांना मी सांगितलं, म्हणलं आपल्याला टी व्ही घ्यायचा आहे. ते म्हणले काय हरकत नाही. मग आम्ही ते आम्ही त्यांचीच गाडी घेऊन परभणीला गेलो. तिथं त्या दुकानदाराशी कॉन्टॅक्ट केला किंवा आमच्या इथे ते दिसतं आहे नाही दिसतं आहे आम्हाला माहीत नाही. तर त्यांनी आम्हाला खात्री दिली की दिसलं तर ठेवा, नसेल तर मी परत आणीन. आणि मग आम्ही आणला आणि टी व्ही लावला. हे खूप त्यावेळेस नवीन होतं सगळ्यांसाठी, माझ्यासाठी तर होतं पण सगळ्यासाठीच नवीन होतं. एक उत्सुकता म्हणून लोक पाहायला यायचे.
हम्म. रामायण वगैरे नंतर सुरू झालं.
<laughs> रामायण सुरू झालं त्यावेळेस लेडीज खूप असायच्या, म्हणजे पूर्ण हॉलच लेडीजनं भरून जायचं.
घर तेच आहे. आणि गुरुजी तुम्ही Yeldari ला आले तेव्हा मला जसं आठवते तसं ते मंडगे गुरुजींच्या बाजूचं जे घर होतं ते तुमचं होतं, माझा माझ्या माहितीस्तव.
<laughs> हो,
त्याच्या आधी तुम्ही कुठे राहायचे? म्हणजे
ते हॉलो ब्लॉकमध्ये राहायचो मी.
कुठे होते ते घर?
ते मोरे साहेब वगैरे एम एस सी बीचे, हां, जायभायच्या पुढच्या बाजूला जे हॉलो ब्लॉक आहेत त्या भागात राहायचो.
ते जायभाईच्या लाईनला. अच्छा, नंतर आहे. अच्छा, मग त्या दोन्ही घराच्या, हां त्या दोन्ही घराचा म- रस्ता होता मध्ये, त्या पक्क्या घराच्या आणि त्या हॉली ब्लॉकच्या नंतर.
हां, तिथं आता जांभळीचं झाड वगैरे आहे पहा मध्ये. हां, कच्च्या, हां, तर त्या
मग तिथं नंतर आधी आखाडे गुरुजी वगैरे राहायचे.
हां आखाड्यांच्या बाजूला डॉक्टर तातोडे राहायचे, त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला तारे, म्हणजे दोन दोन याचे ब्लॉक होते ना ते.
हां. अच्छा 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 अच्छा. आणि तळ्याकाठीचं तुमचं तर.
तळ्याकाठीचं वातावरण संध्याकाळी अगदी नयनरम्य.
आणि मग ही सगळे मुलं तुम्हाला Yeldari ला झाले की मग रिटायरमेंट इकडे?
नाही, पहिली मुलगी तर मला मी कॉलेजला असतानाच झालेली आहे. म्हणजे बी एस सी मी झालो जूनमध्ये पास, तिचा जन्म मा याचा जानेवारीचा आहे, प्रतिभा.
हां. काय नाव तिचं? प्रतिभाताईचं.
हां, शिकायत असतानाच मुलगी झालेली आहे. आणि नंतरच्या मग Yeldari लाच झाल्या मुली.
अच्छा.
हां,
आणि मग तुम्ही बरोबर, म्हणजे मग तुम्हाला Yeldari त शाळेत म्हणजे ही जी जॉईनिंग आहे तुमची ती डायरेक्ट Yeldari ची जॉईनिंग आहे, त्याच्या आधी तुम्ही कुठं?
नाही नाही नाही, मी माझी पहिली जॉईनिंग भोगावला आहे.
भोगाव म्हणजे आपल्या जिंतूरच्या औंढा रोडवर जे आहे.
हा, देवीचं देवी संस्थान जे एकोणीसशे एकाहत्तर साली बी एस सी झाल्याबरोबर मला पोस्टिंग मिळाली माध्यमिक शिक्षक म्हणून यल भोगावला.
हां, भोगाव.
नंतर मी तिथं पाच वर्ष राहिलो. नंतर एक वर्ष बी एड केलं परभणीला आणि बी एड नंतर मग मी Yeldari ला आलो.
पगार मात्र किती होता सर पहिल्यांदा? मला विचारा नाही, पण मला असं वाटलं की तुम्ही कसं केलं ॲडजस्टमेंट.
<laughs> नाही, पगार तीनशे रुपये मिळायचा, दहा रुपये रोज.
पहिला पगार किती आला असा? पहिला पहिला पगार तुम्हाला त्या काळात?
हा हा हा. आणि त्याच्यात ॲडजस्ट मी कसं केलं म्हणण्यापेक्षा मी हे अर्थ खातं मंडळीकडे दिलं होतं, ते पगार आणून द्यायचं, तुमचं तुम्ही कसं करायचं त्याच्यात भागवा. त्याच्यामुळं ते आर्थिक याच्यात मला नाही सांगता येणार कसं केलं तर.
नाही, पण ते स्वस्त असल्यामुळे व्हायचं पण मॅनेज.
हा, अति अति स्वस्त म्हणजे कसं, आम्ही दोघं जे राहत होतो, लहान मुलगी एक, तर साधारणतः महिन्याचा आमचा किराणा बारा ते तेरा रुपयाचा होता, इन्क्लुडिंग गहू बरं का, गहू तांदूळ.
क्या बात. <laughs>
पाच रुपये भाडं त्यावेळेस, घर भाडे पाच रुपये.
कशाचं होतं तुम्हाला भाडं असतं शाळेत असताना सुद्धा भाडे?
नाही, यल भोगावला जे होतं, भोगावला जी रूम होती पाच रुपये घर भाडं होतं महिन्याचं.
अच्छा, भोगावला. हां हां. महिन्याचं तीस दिवसाचं.
हां, तर त्याच्यामुळं तितक्या ह्याच्यात अगदी ते व्यवस्थितशीर व्हायचं.
हां.
आणि कुठले शौक किंवा गरीब फॅमिलीतून आल्यामुळं असं असं काही हे नसं ना की हे घ्यावं ते घ्यावं.
सगळ्या गोष्टीची जाणीव.
आपण शिकत असताना आठव्या वर्गापर्यंत आम्हाला चप्पल नसायची. अशा स्थितीत असल्यामुळं आम्हाला ते शान शौक करण्याचं काही वाटलंच नाही.
मित्रांनो, गप्पा सुरू आहेत घुगे सरांसोबत. नक्कीच अपेक्षा असेल की काकूनी यावं फ्रेममध्ये, बोलू काकूंना मी बोलवतो फ्रेममध्ये. नमस्कार काकू, कशी आहे तब्येत?
नमस्कार. चांगली आहे तब्येत.
कसं वाटतं तुम्ही आमचे माझे आमचा हा कार्यक्रम पाहता का तुम्ही?
हो, पाहतो ना. लेंबाड्याचा पाहिला, पुन्हा या या आपल्या वैजनाथ आप्पाचा पाहिला.
बरं, दहा बारा झालेत म्हणजे तुम्ही नियमित पाहता, म्हणजे गुरुजी तुम्हाला दाखवत.
हो हो दाखवता.
मला एक विचारायचं, तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही किती वर्षाचा असाल?
हां. सोळा वर्षाचे.
म्हणजे आणि कुठलं गाव तुमचं माहेर?
पांगरे.
आणि आई बाबा काय करायचे? शेती?
माझे वडील मी लहान असतानाच वारले, सहा महिन्याचे असताना.
हम्म.
आणि मग आमचे भाऊ चार भाऊ, आम्ही दोन्ही बहिणी, मी सगळ्यात लहान आहे, शेवटची. चार भाऊ मोठे, त्याच्या पाठची बहीण पाचवी, मी सहावी, शेवटची आहे मी.
बरं
लहान आहे. मला एकाहत्तरला झाली, माझ्या एकोणसत्तरला लग्न झालं, एकाहत्तरला झाली मला मुलगी.
बरं.
हं.
आणि गुरुजीसोबतचा प्रवास कसा राहिला तुमचा?
चांगला राहिला माझा प्रवास.
म्हणजे गुरुजी कॉपरेट काय, म्हणजे आता ते म्हणाले की मी जे काही माझी कमाई होती तर आर्थिमंत अर्थमंत्री तुम्हाला बनवले, सगळे तुमच्या हातात द्यायचे ते, म्हणजे असं.
हं. हो हो, दिलं ना माझ्या हातात सगळं.
आणि मग तुम्ही पैशाला पैसा जोडून एक विश्व निर्माण केलं.
पैशाला जोडून पैसा केला, पुन्हा माझ्या आईनं म्हैस दिली ती, त्या म्हशीचा धंदा केला दुधाचा.
बरं, दूध पण होतं आपल्या घरी, म्हणजे तुम्ही लग्न केल्यानंतर सगळं काही केलं?
हो. हो, लग्न केल्यानंतर सगळं काय.
मग त्या म्हशीवरनं परत म्हशी घेतल्या?
नाही, तीच म्हैस चालली.
बरेच दिवस चालले ते.
हो, त्याच्यावर पण घरचा आमचं चालत होतं.
हां. आणि मुली काय करतात आता?
मुली एक याला आहे, अंगणवाडीत आहे याला अंगलगावला, आणि दुसरी म्हणजे घरीच आहे, तिचे मिस्टर शिक्षक आहेत.
बरं.
आणि ती एक परतूडला आहे, तहसीलमध्ये अव्वल कारकून.
हां हां.
ही ज्योती म्हणून आहे, ती जिल्हा परिषदला आहे.
बरं, बोलणं होतं मुलींशी सगळ्यांशी?
हो, भेटायला येतात.
येतात भेटायला, बोलणं फोनवर बोलणं होतं रोज?
नाही, दोन्ही तसे आहेत ना.
आणि जी दुसरी जिकडची आहे ती, तिचे बोलणं, नातरुंड पातरुंड सगळे येतात भेटायला, है ना?
हो, तिचं बोलणं होतं ना फोनवर. सगळे भेटायला येतात. हो.
गुरुजी वगैरे मस्त आहे. गुरु गुरुजीला फिट ठेवलंय तुम्ही एकदम.
<laughs>
जेवण वेळेवर देतात वाटतं प्रॉपर तुम्ही,
नाही, आता सुनबाई देतात ना आता.
सुनबाई देतात आता.
है ना? देतात.
माझं कर्तव्य मी पार पाडलं, आता सुनबाई दे.
सुनबाई कुठून आणली?
सुनबाई याच्या दराडे आडगाव म्हणून आहे तिथून.
आडगाव द दाडे.
हं.
मस्त आहेत. म्हणजे त्यांना काय मुलं आहेत मुलाला?
एक मुलगी एक मुलगा. मुलगी सहावीला आहे आणि मुलगा चौथीला आहे.
मित्रांनो, मी काकूंशी गप्पा करतोय, तर आपण मध्यंतरी काय करू ना, सरांच्या मुलीचे काही फोटोज मी असं म्हणजे मध्ये मध्ये टाकत राहील तुम्हाला, मी जेवढं कलेक्शन माझं आहे. कारण की आता काकूंना का सरांना आणि काकूंना बघून असं वाटतं ना की आता खूप थकलेत, पण गुरुजी आजही मला असं वाटतं यंग आहेत, एकदम यंग. आम्हीच म्हातारे झालो आहे आणि आणखी शंभर वर्ष यंगच राहणार आहेत गुरुजी, कारण की आमचं आयुष्य पण त्यांना लाभो असे मी ईश्वराची प्रार्थना करतो. आणि मला हे विचारायचं की सोनबाईचं आणि तुमचं मस्त ट्यून होते आता, जमते एकदम भारी.
हो, जमते.
एकदम लेकीसारखं.
चांगले आहेत. हो हो, लेकीसारखं.
तीन लेकी गेल्या, तीन लेकीच्या जागी एक लेक आली तुम्हाला परत. चार लेकी गेल्या, हां, चार लेकी घर सोडून गेल्या, एक लेक तुम्हाला घरी मिळाली.
हां, चार. हो हो. घरी आली. हो, पटतं आहे माझं चांगलं.
मस्त आहे ना एकदम ॲडजस्टमेंट.
हो हो, मस्त आहे.
आता गुरुजी म्हणतात ना वेळोवेळ मस्त त्यांना नाश्ता जेवण वगैरे. मी असं विचारलं गुरुजींना की बा तुम्ही खाता का एवढं चांगलं ठेवलंय <laughs> तुम्ही, म्हणजे राहता, तुमची तब्येत वगैरे मस्त असते सगळं एकदम मस्त ना.
हो. हं. माझी चांगली आहे तब्येत. मस्त आहे तब्येत.
मला एक विचार आहे, तुमच्या घरी पहिला टी व्ही आला होता, तुमचं काय रिॲक्शन होतं? म्हणजे एकदा येलदरीला पहिला टी व्ही आला तुमच्याकडे, येलदरीत पहिला टी व्ही होता तुमच्या, मग तुमच्याकडे खूप गर्दी व्हायची त्या पिक्चरसाठी, लोक येऊन टी व्हीला,
हां. हो. हां, चांगलं वाटायचं पाहायचे लोक, चांगलं वाटायचं.
आणि ते सगळ्यांसाठी घर खुललं होतं आपलं, सगळे येऊन बसायचे पूर्ण त्या कॉलनीचे रामायण वगैरे बघायला.
हो, खुल्लं होतं. हो, येऊन बस.
सरांशी आणि काकूंशी गप्पा सुरू आहेत. मी की नाही संतोष दादाला आणि त्याची फॅमिली म्हणजे त्यांची वाईफ आणि त्यांचे दोन मस्त गोंडस बाळ आहेत, त्यांना पण बोलवतो कॅमेऱ्यामध्ये. संतोष दादा, तुझा जन्म
माझा सव्वीस सात त्र्याऐंशी.
आणि येलदरीला झालेला आहे?
येलदरीला झालेलं आहे.
येलदरीला.
हो.
लग्न कधी झालं?
दोन हजार अकरामध्ये.
वहिनीला बोलव की कॅमेऱ्यामध्ये.
<chuckles> या.
वहिनी, तुमचं नाव?
माझं नाव संगीता.
तुमचं माहेर कुठलं?
माहेर सेलू तालुक्यात आडगाव दराडे म्हणून येते.
बरं बरं. लग्न कधी झालं?
दोन हजार अकरा.
कसे आहेत सासू सासरे? आई बाबांसारखे?
चांगले आहे सर्व. हो.
स्वभावच खूप चांगला हो सरांचा, कारण की सरांचे म्हणजे काकू पण तशा आणि काका सर पण, म्हणजे आम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे.
हो, चांगलं आहे सर.
आणि दादांना कसं हँडल करता संतोष दादांना होतं ॲडजस्ट?
हो हो.
मुलं
मुलंही चांगले आहेत.
किती? हे एक मुलगा आणि एक मुलगी.
एक मुलगा आणि एक मुलगी.
काय नाव याचं?
त्याचं नाव सात्विक राजे. सात्विक राजे.
सात्विक राजे. बापरे, म्हणजे एवढं मोठं नाव. आणि हिचं नाव?
हो. <chuckles> तिचा आर्या.
आर्या. काय करते बेटा तू?
सहावीला आहे.
सहावीला. कुठल्या शाळेत जाते?
बोर्डिका पोदार स्कूल.
बरं. आणि तू बेटा
संत सरस्वत विद्यालय,
कुठली शाळा?
जंतू.
जिंतूर.
जिंतूर. मित्रांनो, ही आहे घुगे सरांची पूर्ण फॅमिली. पूर्ण फॅमिली इन the sense त्यांचा मुलगा, सूनबाई, नातरुण, काकू आणि गुरुजी, है ना. त्यांच्या ज्या चार मुली आहेत त्यांचे मी फोटोच्या माध्यमातून सगळ्यांचे दर्शन करवतो तुम्हाला. अपेक्षा आहे की हा एपिसोड तुम्हाला खूप आवडला असावा. मी असंच आपल्या येलदरीच्या आयकॉनिक पर्सनला तुम्हाला दर एपिसोडमध्ये भेटवत राहील. आणि तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये कोणाला भेटायचं नक्की मला कमेंटमध्ये कळवा किंवा मेसेज करा, है ना. आणि बघत राहा माझा हा एपिसोड, एक आठवण सोनेरी क्षणाची साठवण. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तुमच्या शेअरनी, लाईकनी आणि शेअरनी मला ऊर्जा मिळते, मी परत सांगितलं. आणि सबस्क्राईबनं काय होतं ना की मला कळतं की नक्की तुम्ही बघतायत. पण सबस् सबस्क्राईब करायला काय लागतं काय हो, फक्त खालचं जे सबस्क्राईब बटन आहे ना, क्लिक करायचं फक्त. म्हणजे काय होईल की मी नवीन एपिसोड टाकला की आधी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही बघत राहा माझा हा एपिसोड, एक आठवण सोनेरी क्षणाची साठवण. Good bye and take care. Thank you so much.